थोडा बरं आहे. आम्ही सकाळी रव्याची खीर खाल्ली.
आता काय बनवलंय?
हे काय?
आता थोडासा भात दिला त्याला, जिरा टाकून परतून दिला रुद्राला, कारण तो जेवण मागतोय. पण थोडंसं आज म्हटलं नको, असं लाईट लाईटच खा. मग सकाळी रव्याची खीर दिली पातळ बनवून त्याला, आणि जिरा टाकून थोडीशी हळद टाकून भात दिला त्याला. म्हटलं थोडंसं लाईट लाईटच खा बाबा, नको. मग आज स्कूलला आणि ट्युशनला सुट्टी दिली आज रुद्राला. म्हटलं थोडीशी तब्येत होऊ दे बरी, आता आहे बरा तो, पण म्हटलं आज थोडासा आरामच कर घरी, म्हणून आज दिली थोडी सुट्टी त्याला स्कूलला पण आणि ट्युशनला. मग उद्या तो जाईल. मग थोडासा अभ्यास केला पण रुद्राने ना. हा बाळा बोल, कर आता खा. हां, मला हे दिलेले एनर्जी ड्रिंक 3 दिलेले, काल एक फिनिश केलं, आज एक फिनिश केले 12 वाजेपर्यंत. आता हे फिनिश करायचं आहे त्याला, थोडं थोडं देते म्हणून थोडा विकनेस पण आता कमी आलाय ना बाळा. चला आता त्याला दिलं जेवायला, 12 वाजले, स्कूलचा टाइम झालं, पण आज सुट्टी घेतली त्यांनी. आता मी पण जेवते आणि आज आरामच करायला द्यायचा त्याला. बघा माझ्यासाठी बनवले सकाळी रुद्राच्या पप्पांना टिफिनला अख्खा मसूर, त्याची उसळ बनवली, चपाती आणि लोणचं घेतले. आणि रुद्राला काय खायचंय? काय खायचंय? चपाती भाजी. चपाती भाजी द्यायला पण त्याला भीती वाटते हो, मी खायला लागली की त्याला पण खाऊसं वाटते, है ना. रुद्राला अलाउड आहे उद्यापासून खायला. मस्त झाली उसळ, मैत्रिणीने दिलेली माझ्या अख्खा मसूर. हे गावचे आहेत, एकदम बारीक बारीक वाले आहेत बघा,
गावचे असून
एक नंबर लागतायत.
तू आपले जास्त छान गावचे खा.
हो
दे मला.
तुला पण देणार जरा तब्येत बरी झाल्यावर. जरा तब्येत बरी नाही ना म्हणून नाही देत आहे. चला आता आम्ही जेवून घेतो जरा. शेवटी एक घास चारलेलाच आहे रुद्राला मी चपातीचा, आणि याचा लयच हे करायला, त्याला रोजची चपाती भाजी खायची सवय आहे ना हो, आम्हाला जमतच नाही याच्यावर नुसतं. जाऊ दे थोडंसं बघू आज खाऊन कसं कसं होतंय. हा 2 दिवस झालं नुसतं लिक्विड चाललंय त्याचं, त्यामुळं चपाती पाहिजे, भाजी पाहिजे, तिखट पाहिजे, सपक जमतच नाही रुद्राला आमच्या, है की नाही.
तेवढंच बास. आता 2 घास दिले. ओके, आता भात खा नाही, नो कॉम्प्रोमाइज. ओके, चला खाऊन घ्या. हे बघा, मगासपासून त्याला मी बोलवते झोपायला. घरी त्याला पप्पांनी सुट्टी दिली आराम करायला आणि त्याचं चालले टीव्ही बघायचं. हा रुदू, रुद्रा चल ये झोपायला, चल पटकन ये, ये लवकर. हा याचा आराम चाललाय बघा घरी बसून, टीव्ही टीव्ही नुसती टीव्ही.
माझी तब्येत बरी आहे.
अभ्यास चाललाय आता रुद्राचा ना, सकाळपासून ओके आहे. आता सुट्टी घेतली ट्युशनला, स्कूलला, त्यामुळे आता थोडासा अभ्यास चालू आहे आमचा, हो ना. <laughs> चला करा अभ्यास.
व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय बाय, उद्याच्या व्हिडिओला भेटूया. बाय.